मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांच्या नागपूर येथील शासकीय निवासस्थानावर आत्महत्या केलेल्या चार तरुण शेतकऱ्यांच्या मातीसह धडक देण्यासाठी निघालेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या मोर्चाला मूर्तिजापुरातच पोलिसांनी अटकाव केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिवादन करून शेतकरी निघणार होते. मात्र शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव, ग्रामीण ठाण्याचे श्रीधर गुठ्ठे, उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी व आशिष शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या बंदोबस्तात सर्व कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिकारी शेतकरी संघटनेने हे आंदोलन आयोजित केले होते. आत्महत्या केलेले योगेश हरणे, विवेक ढाकरे, निलेश राऊत व प्रफुल्ल गावंडे यांच्या शेतातील माती मुख्यमंत्र्यांना भेट देण्यासाठी नेण्यात येणार होती. मात्र पोलिसांनी नागपूरला रवाना होण्यापूर्वीच मोर्चा रोखत कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. विधानसभा प्रचारावेळी दिलेल्या सातबारा कोरा, सोयाबीनला हमीभाव, कापसाला भाव यासारख्या आश्वासनाची पूर्तता न केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. fadanvis जबाबदारी पार पाडू शकत नसतील तर राजीनामा द्यावा, अशी संतप्त मागणी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांनी केली. संघटक राहुल वानखडे, उपाध्यक्ष सय्यद रियाज यांनीही संताप व्यक्त करत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर अधिक तीव्र लढा छेडण्यात येईल, असा निर्धार यावेळी शेतकरी संघटनेने व्यक्त केला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.